जांभळी नाका येथील चैत्र नवरात्र उत्सवात नवरत्न व नवदुर्गा पुरस्कार. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जांभळी नाका येथील शिवाजी मैदानात चैत्र नवरात्र उत्सव 2024 भक्ती आणि कला महोत्सवाच्या चौथ्या दिवशी समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पुरुषांना नवरत्न व महिलांना नवदुर्ग पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. नवरत्न पुरस्काराचे मानकरी राजेंद्र घरत, संतोष कारखानीस, किरण गावंड, अथर्व बेडेकर, डॉक्टर संतोष पाठारे, अमेय गावंड, महेश आमरे, संदीप विचारे, निशिकांत महाकाळ, विनोद देसाई. विशेष पुरस्कार विनायक माळी. नवदुर्गा पुरस्काराच्या मानकरी अस्मिता चौधरी, सोनाली लोहार, हर्षदा पांडे, प्रज्ञा पंडित, क्षमा जोगळेकर, अलका वढावकर, अंजुषा पाटील, शुभदा कुर्वे, विमुक्ता राजे. विशेष पुरस्कार निधी सामंत. या पुरस्कार सोहळ्यासाठी निवृत्त पोलीस उपायुक्त संजय धुमाळ, ज्येष्ठ रंगकर्मी आप्पा महाशब्दे, नाट्य परिषदेचे कार्याध्यक्ष विद्याधर ठाणेकर, शिक्षण तज्ज्ञ श्रीमती मीरा कोरडे उपस्थित होत्या. तर देवीच्या दर्शनासाठी महाविकास आघाडीचे प्रवक्ते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी देवीचं दर्शन घेतलं व खासदार राजन विचारे हे 3 लाखांहून अधिक मताधिक्याने निवडून यावेत अशी देवीकडे प्रार्थना केली आहे. सदर प्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, हेमंत वाणी व इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. खासदार राजन विचारे व मंदार विचारे यांनी यावेळी उपस्थितांचं स्वागत केलं.
विशेषतः महिलांची सुरक्षा.
आनंद इतका मोठा आहे, तो आनंद चॅरिटेबल ट्रस्टचा पूर्ण हक्क आहे. मी त्यासाठी
आज खासदार राजन विचारे हे अनेक वर्ष येथे देवीच्या उत्सवाचं आयोजन करतात. दरवर्षी मी इथे येत असतो. विशेष करून नेमका देवी संपली की इलेक्शनचे, ठाण्यातले इलेक्शनचे वार, म्हणजे ठाण्याचे इलेक्शनचे वारे वाहूच लागले, पण राजन विचारांपुढे उमेदवारच मिळत नाही. हे जरा देवीसमोर बोलताना मला आनंद होतोय. देवीचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे असं दिसतंय, पण त्याचबरोबर त्यांचा काम, त्यांचा लोकसंपर्क, वेळेवर धावून जाण्याची त्यांची पद्धती ही लोकार्षक आहे. लोकांना या गोष्टीचं आकर्षण आहे, लोकांना या गोष्टीचं अप्रूप आहे. एकीकडे मोठे मोठे राजनेता आपले मोबाईल बंद करून बसतात, त्याच वेळेस राजन विचारे तरी फोन उचलतात, नाही तर त्यांचा पीएचं नाव काय आहे? गणेश, हा तरी फोन उचलतो, म्हणजे संपर्क होतो. त्यामुळे मला वाटतं की उद्धव साहेबांनी अतिशय योग्य उमेदवाराची त्या काळात निवड केली होती आणि हा देवीचा जसा भक्त आहे तसा तो उद्धवजींचा पण भक्त आहे आणि एकनिष्ठ भक्त आहे.
निष्ठेपासून त्यांनी पलायन केलं नाही. संकट समोर होती, अनेक ठिकाणी अडचणी समोर होत्या, पण ह्या सगळ्यांना सामोरे जात मी माझ्या नेत्याशी गद्दारी करणार नाही, निष्ठेने त्याच्या मागे उभं राहीन. संख्येने किती आहेत हे न मोजता परत एकदा ताकदीने हीच बाळासाहेबांची शिवसेना आहे हे दाखवत तिला महाराष्ट्रात मोठं करू आणि परत एकदा शिवसेनेचं नाव विधानसभेवर झळकू या ईर्ष्येने जी महाविकास आघाडी कामाला लागली आहे, ते आमचे उमेदवार आहेत राजन विचारे. आणि ही प्रचाराची हे आहे. आता काय देवीकडे आलोय तरी देवीकडे प्रार्थना हीच केली आहे की कमीत कमी 3 लाखांनी राजन विचारे विजयी होऊ देत.
मी प्रोफेसर डॉक्टर विमुक्ता राजे, जोशी पेडणेकर कॉलेजमध्ये आहे, मास मीडिया डिपार्टमेंटला आणि ठाण्यातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मंडळींचा आनंद चॅरिटेबल ट्रस्ट दखल घेऊन त्यांच्या कामाचं जे काही स्वरूप आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचवतं, ह्याच्याबद्दल सर्वप्रथम खूप आनंद झाला. कारण प्रत्येकजण आपापल्या ट्रॅकवर काम करत आहे, पण ते सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी खरे रत्नपारखी लागतात. ते रत्नपारखी म्हणून आपल्याला हा ट्रस्ट काम करताना दिसतोय.
अगदी खूप छान. आनंद चॅरिटेबल ट्रस्ट, ठाण्याच्या या आनंद चॅरिटेबल ट्रस्टने आम्हा सगळ्यांचा आनंद आज द्विगुणित केला आहे. खरं तर इथे जमलेले 18 जण, त्याच्यामध्ये 9 नवदुर्गा आणि 9 नवरत्न, या सगळ्यांचं खरं समाजकार्य स्वानंदासाठी सुरू असतं, पण त्या स्वानंदाची दखल आनंद चॅरिटेबल ट्रस्टने घेतली आणि तो आनंद आणखीन वाढवला आहे. एक घरच्यांनीच आपल्याला कौतुकाची थाप पाठीवर मारल्यासारखं वाटतंय आणि कोणीही लाईमलाईटमध्ये येण्यासाठी हे काम न करता कोणीतरी आपलं कौतुक करतंय, याच्यामुळे एक सामाजिक बांधिलकी आणि त्याची जबाबदारी वाढली आहे असं वाटायला लागतं.
ठाणा हे एक संस्कृती आणि परंपरा जपणारे आपण सगळे ठाणे महानगरवासी आहे. खरं म्हणजे या ठिकाणी हा जो उत्सव साजरा होतो हा एक प्रकारचा अनुपमेय सोहळा असतो. हा नुसता उत्सव नसतो, देवीचा उत्सव नसतो, पण इथे येणारा प्रत्येक जण या देवीसाठी येतो आणि एक उत्सव सोहळा साजरा करण्यासाठी येत असतो. या रंगमंचावर, या व्यासपीठावर हे पुरस्कार घेण्याचं स्वप्न इथल्या प्रत्येक योग्य अशा ठाणे महानगरवासियाचं असतं. पण प्रत्येक वर्षी आपल्याला हे मिळेल की नाही माहीत नसतं, पण ज्याला मिळतं त्याला आपलं स्वप्न पूर्ण होतं. कुठेतरी आपण पाहत असतो की कोणाला तरी गेल्या वर्षी मिळालं, त्याच्या गेल्या वर्षी मिळालं, हा मला का मिळू नये? आणि प्रत्येकाकडे ही कसब आहे, ही कला आहे, अष्टसिद्धी आहेत. आज जरी नवरात्र आपण इथे नवरत्न किंवा नवदुर्गा पुरस्कार घेत असलो, देत असलो, तरी अष्टसिद्धी प्राप्त इथे होते आणि त्यानंतरचा पुरस्कार इथे दिला जातो.